आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एका मोठ्या बदलाची चिन्ह दिसतात. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेतच फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिलेल्या ऑफरमुळे राजकारण तापतंय. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी आनंदराज आंबेडकरांच्या रिपाईसोबत युती केली आहे, तर अजित पवारांनी आमदारांच्या बैठकीत शरद पवारांसोबत जाण्याची चाचपणी केली आहे. ही चर्चा नेमकी का सुरू झाली आपण बघूया.
ajitpawar sharadpawar एकत्र येण्याची पुन्हा चर्चा. आमदारांच्या बैठकीत अजितदादांकडून चाचपणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काका पुतणे एकत्र. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या आमदारांसोबतच्या बैठकीनंतर ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. त्यामुळे सगळ्याच पक्षांकडून वेगवेगळ्या पातळीवर चाचपणी सुरू आहे. ajitpawar राष्ट्रवादी आमदारांच्या बैठकीत मनोमिलनाची चर्चा. sharadpawar आणि ajitpawar एकत्र येण्याची चाचपणी. आगामी निवडणुकीत फायदा होईल असं काही आमदारांचं मत. स्वबळावर लढल्यास ग्रामीण भागात फटका बसू शकतो, काही आमदारांचं मत. निवडणुकीपूर्वी दोन्ही पक्षातील वरिष्ठ चर्चा करण्याची शक्यता. या चर्चा सुरू असतानाच ajitpawar राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मोठं विधान केलंय. विलिनीकरणाची कुठलीही चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू नाही, पण जर चर्चा झालीच तर विलिनीकरणाबाबत भाजपशी बोलावं लागेल असं तटकरे यांनी म्हटलंय.
विलिनीकरणाचा मुद्दा आज तरी खूप दूर दिसतोय, म्हणजे कारण माझ्या स्तरापर्यंत तरी माहिती नाही, कोर ग्रुपच्यापर्यंत कोणाची चर्चा त्या ठिकाणी नाही. आणि त्यानंतर सुद्धा आम्ही निर्णय घेताना भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने सारासार विचार करत आम्हाला सोबत घेतलं. तशा वेळ स्थिती त्याला भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाजवळ सुद्धा आम्हाला चर्चा करावी लागेल, पण ती वेळ येईल तेव्हा.
अमित शहांना विचारावं लागेल. ते भाजप म्हणण्यापेक्षा कारण त्यांचा जो पक्ष आहे किंवा शिंदे असतील, ज्यांना आम्ही मिंदे म्हणतो, शिंद्यांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष, या पक्षाचे प्रमुख लौकिकदृष्ट्या अमित शहा आहेत. या दोन्ही पक्षांना जन्म अमित शहाने दिलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच अमित शहांना विचारावं लागेल.
भारतीय जनता पक्षाला या संदर्भात विचारण्याचं काही कारण नाही. मी जे बोललो तो दुसरा कॉन्टॅक्ट आहे आणि तेवढं मला राजकीय भान आहे. माझे 41 वर्ष गेली, तर कुणी मला भारतीय जनता पक्षाला काय विचारावं लागतं याचा सल्ला देण्याची गरज नाही. आपला पक्ष सांभाळावा आणि मग बोलावं.
माध्यमांमध्ये काका पुतण्यांच्या पुन्हा एकत्र येण्याची चर्चा सुरू असली तरी पक्षातीलच काही नेते मात्र प्रवाहाच्या दिशेनं पोहतात. काही बड्या नेत्यांनी अजित पवारांनी शरद पवारांसोबत जाऊ नये अशी भूमिका मांडली आहे. तर अशा काही चर्चा सुरू आहेत का, असा सवाल छगन भुजबळांनी उपस्थित केला.
असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल. मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायचे. पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतंय.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीत नुकतीच भाकरी फिरवण्यात आली आहे. जयंत पाटील यांच्याऐवजी शशिकांत शिंदेकडे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा देण्यात आली आहे. आता शरद पवार राष्ट्रवादीत याबाबत चर्चा होणार का हा प्रश्न आहे.
परंतु अजितदादा गटाचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना वाटतं की हे जर दोन पक्ष एकत्र आले तर आपलं महत्व अजितदादा गटातून कमी व्हायला नको, म्हणून ते विरोध करतायत. आणि अशा सगळ्या परिस्थितीत अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष मात्र आम्हाला काही जरी निर्णय घ्यायचा असला तर आम्हाला दिल्लीची भाजपाची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे आज अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि आमदारांनी समजून घेणं गरजेचं आहे की तुमचा पक्ष ला काही जरी निर्णय घ्यायचा असला तर त्याला भारतीय जनता पार्टीची दिल्लीची परवानगी लागते.
लोकसभा विधानसभा निवडणुकीत पवार काका पुतण्यांमध्ये चांगलाच संघर्ष पाहायला मिळाला, पण गेल्या काही महिन्यात दोन्ही पवार अनेकदा एकत्रही दिसले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची बैठक, रयत शिक्षण संस्थेची बैठक, मुंबई baramati तील अनेक कार्यक्रमात काका पुतणे एकत्र दिसलेत. अजित पवार यांचा मुलगा जय पवार यांच्या साखरपुड्यातही पवार कुटुंबीय एकत्र आले होते. त्यानंतरच राष्ट्रवादी एकत्र होणार का या चर्चा रंगू लागल्या.
सगळी गणितं सत्ताधारी पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आखतोय, त्यामुळे कदाचित पवार ब्रँड एकत्र येण्यासाठी ठाकरे ब्रँडसारख्या हालचालींची आवश्यकता आहे का, अशी चर्चा सुरू झालेली दिसते. ही बैठक आणि अजितदादांनी घेतलेला कानोसा हा त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानावा लागेल.
गेल्या काही वर्षांपासून राज्यातले राजकारण सातत्यानं वेगवेगळी वळणं घेताना दिसतंय. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीही राजकारणात काही वेगळ्या युती आणि आघाड्या पाहायला मिळाल्या तर आश्चर्य वाटायला नको. ठाकरे बंधू आणि पवार काका पुतणे या निवडणुकांपूर्वी एकत्र येणार का या प्रश्नाच्या उत्तरासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. Bureau report, Pudhari news, Mumbai.